दोघांना करून दाखवलं की मी मैदान घेऊ शकतो. आणि त्यांनी आज दोघांनी बघितलं, दोघं होती पांढरे कपडे घालून पुढं त्यांनी मैदान आणि मैत्री आमच्या एक नाही का पहिला म्हटलं कळीत नाराज होता तसा हे पवन यादव आहे मैत्रीचा.
हा हा हा
ते काम एकच आहे, फक्त कळी लावणं.
कळी आहे. म्हणजे बैलात बी कसं झालंय, ज्यावेळी बैल पळतो त्यावेळी त्या बैलाला म्हटलं जातं की हे बैल माझा आहे, पळ नाही की त्याच्याकडे कोण बघत नाही. त्या बैलावर आमची परवाच किरण
नमस्कार, आज बैलानं फायनलचा मानकरी झाला आणि पहिलंच आहे ना काहीतरी लंपीत आजारात उठून बैलानं, काय सांगाल?
नमस्ते. हो हो. मग आज लंपीतनं बऱ्याच दिवसात आजारात उठला होता आणि बऱ्याच दिवसांना आज फायनल राहिला.
हा, कसं कसं आज नियोजन काय कोणी केलं होतं? किरण शेटनी?
केलं किरण नियोजन, पण सकाळी नियोजन झालं कॅन्सल.
हा,
मग सकाळी अड्डा झाल्यानंतर मग ते मुजरे भैया म्हटले की माझ्या बैलाला पायरा नाही. मग हे म्हणलं मग आपलं, मग आम्ही आपली गाडी गट कडन काढला, सेमीमधनं पाहिला सिरियल असल्यामुळं, आणि फायनलला मधनं पाहिली.
होय सर, कसं कसं किरण शेटचं कसं नियोजन लागलं बैलावर सगळं? तुम्ही तिथे ते सगळ्या नीट केला ना त्यांच्याकडे कोण आवडत होता?
त्याच्या जेव्हापासून वासरू त्या दिवशी दिलंय ते त्या बशीच मी तेव्हा पण त्याला फोन बी केला नाही की बाबा ते कसं आहे किंवा काय आहे काय नाही. ते आज डायरेक्ट गेलंय.
मी बोलणार आहे.
मग आज डायरेक्ट गुलाला झाल्यावर सर आला का इथं? म्हणजे बस पळत होता ना आतापर्यंत?
ते वासरू पळत होतं, गट बीट पास व्हायचा.
हा,
परत आपलं त्याचं काय आता किरणकडे सगळं आहे ते नियोजन.
किरण शेट बघतात का?
हो.
झाल्याचं आम्ही तोंडून ऐकलं की आमच्या वासरू लागलं, पण गट पास व्हायच्या आधी म्हणू शकत नव्हते कोण की आमचं वासरू आहे. म्हणजे बैलात बी कसं झालंय, ज्यावेळी बैल पळतो त्यावेळी त्या बैलाला म्हटलं जातं की हे बैल माझा आहे, पळ नाही की त्याच्याकडे कोण बघत नाही. त्या बैलावर आमची परवाच किरण भिसेची आमची चर्चा झाली, गाडीत नेतो, कोणत्या मैदानात नेत होतो?
चढा.
सडावाघाबर. त्याला येताना म्हणलो बैल इकून टाक, म्हणजे असंच म्हणलो काय आपल्याला
<laughs>
नाही काय माहिती आहे का, आमची तिघांची मैत्री आहे आणि
काय पळना.
हा
मैत्री आमच्या एक नाही का पहिला म्हटलं कळीत नाराज होता तसा हे पवन यादव आहे मैत्रीचा.
हा हा
ते काम एकच आहे, फक्त कळी लावणं. बैलाच्या क्षेत्रात जर कोणी कळी लावले असतील तर हे पवन यादव आहे, फक्त माणसाला दिसून येत नाही.
कळी लाव कळी लाव अगर काय हो, पण त्या बैलाला तुम्ही एक फोटो एक किरण दाखवून असे डाग होते, ते बैला डाग पण एक राहिलेला नाही, ते लंपी झालेलं. आणि त्याच्यानंतर मालकानं दाखवलं पण नाही आमचा बैल कुठं आहे कुठं नाही, किरण भिसेसनी विचारलं बी नाही.
हा.
ज्यानंतर एकदा कुठं राहिला फायनलला, ह्याच्या आधी शिराळमध्ये
आपलं ह्याच्यात शिराच्या तिथं
राहिला तो किरण शेट आधी फायनल.
राहिलेलं आहे, एक फायनल झालेलं आहे.
हा हा
त्याच वेळी रणजित बनसोडेला आठवण आली. त्याच्यानंतर रणजित बनसोडे जे विसरून गेले आपला बैल आहे का नाही, ते डायरेक्ट आज आले.
आलं
म्हणून म्हटलं रणजित बनसोडेच
नाही नाही, माझा बैल नाहीच बरं का, माझा
हा
रतिबाची पोती तुम्ही,
बैलच नाही, माझा बैलच नाही. प्रति बैल असल्या माझा बैलच नाही. मी त्या बैलाला कधी अजूनपर्यंत माझा म्हणलंच नाही. बैल हा किरण भिसेचाच आहे.
आणि इथून पुढे पण हा बैल किरण भिसेचाच राहील.
किरण भिसेच असणार, काय विषय नाही. मी असा माणूस आहे की एकदा म्हणजे नाही का आपण दिलं तर
किरण शेट पायऱ्याचं कसं कसं केलं होतं काय?
नाही, पायऱ्याच आपल्यानी वासरू पळवायचंच नव्हतं. त्याचं कसं असतंय, परवा दिवशी पळलेला साड्यावर गट पास केला, सीमेला माल काढला.
हा
ते आता म्हणजे आजारात कव्हर व्हायला लागले आणि मनात पण नव्हतं की इथं आलो म्हणलं शेजारी मैदानात पायरा पण नव्हता.
हा.
मुझ्याकडे आलं चपला काय ते म्हणलं मी आणलं नाशिकवरून बैल, म्हणला मग पळव त्याच्याबरोबर. मग योगायोगानं चिठ्ठी गट काढला, कडनं 6 नंबर तासानं, सीमेला 3 नंबर तास आणि फायनलला 3 नंबर तास.
सर अशी किती वासर आहे सगळी एकूण मिळून तुमच्या आतापर्यंत?
वासराला घरी दोन आहे ते आणि अजून एक वासरू घ्यायचा आता.
हा.
आणि
जमतं सगळं नियोजन ही मोठ्या बैलाचं पण करता ही पण सगळं सांगा पवन शेठ.
जमतंय की आज पाहिलाय 100% bakasur पळणार,
सरसने आता bakasur मुळे
म्हणजे येत्या काळात bakasur 100%.
आणि
100% पळणार.
हा
सरसण्याजवळ ओळख आहे की bakasur मुळे ओळख आहे, पण हे सर बरेचसेच बैलांनी वासरं घडवलेत.
हा
पहिला शाहीर म्हणून एक बैल पळत होता, आज शाहीर बी पळत होता, तो बलमानंतरचा शाहीर त्याच्या आधी पळत होता.
बलमा बलमा
तो शाहीर ज्यांना माहिती होता त्या शाहीरनं बैलानं धुमाकूळ भरासाच घातला आणि त्याच्यानंतर आत्ता तो बलमा म्हणून आहे. असे बरेचसेच बैल घडवली आणि त्यांनी गॅप घेऊन काही दिवसापूर्वी ते पुण्याला स्थायिक झाले आणि तिथं थोड्या वेळाने ते bakasur चे फॅन झाले आणि तिथून पुढे आज ते bakasur प्रेमी झाले आणि रणजित बनसोडेचे ते ranjit sir झाले.
सर बघ. हा
एकेका
सगळ्यात श्रेय आमच्या इकडे यांचं सगळ्यात श्रेय.
होय का?
हे मोठे पाहुणे.
हा हा.
बावड्या घडा म्हणजे सगळे गडवा ही पाहून म्हणजे पहिल्यापासून.
काय सांगाल वासराबद्दल, किरण शेठ बद्दल?
काय नाही, आपलं हेच
सगळ्यांचं एवढं नियोजन मोठं लागतंय.
चांगलं राजेच नियोजन करते ती, चांगलंच करते ती.
हा किती वासरं आहेत सगळी आता किरण शेठची तुमच्याकडे?
असं आता 3 वासरं आहे ती, 3, हा सगळे चांगले वासरं आहेत.
सगळी चांगलीच आहेत. किरण शेठ म्हणजे मध्यंतरी मला कळलं पाक बैल ह्याला चालला होता, म्हणजे लंपीच्या काळात लय आजार होता.
नाही लंपी तर तो कव्हर झाला, पण त्याला काय म्हणजे आतला पोटातला गॅस्ट्रो व्हायचा, म्हणजे वासरा रतीब खाल्ला का नाही परत 4-4 5-5 दिवस का नाही असा रतीबच खायचा नाही, म्हणजे त्याला जिबाला काट यायचं आणि काट्याला की म्हणजे असं खायचं नाही.
हा
पण आता म्हणजे आत्ताशी तो भरा नाही तर मध्ये पाक पाक वाढला, म्हणजे आत्ता आता जशी म्हणजे कवर कवर होईल तेव्हा तसा तो कवर व्हायला लागला, नाहीतर त्याचा आतापर्यंत सगळं म्हणजे आजारपणातच गेला, आत्ताशी तो बरा झाला त्यातनं. त्याचा पोटातला गॅस्ट्रो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता त्याचा.
म्हणजे जर इथून पुढे जर पवन शेठ जर अजून असे गुलाल राहिले तर मोठ्या पायऱ्यात दिसेल बैल, आहे का नाही?
अहो त्याचा मालकच आता म्हटलं तर तुम्हाला अवघड ठरणार नाही, नियोजनाचा बादशाह ते कुठल्या बैलाचा आणि तो बैल कुठं पळेल ते तुम्ही ओळखावा.
हा 100% डायरेक्ट दिसेल गाठ्यात आपल्याला.
अहो ते काय सांगायची गरज नाही, जो त्यात बैल आपोआप येते, गरीबाला वाली कोण नसतं असं किरण आमचं आहे. पण आता इकडे जाईल थोड्या दिवसात स्टेजवर लगेच पुकारण्यात आलंय.
सर काय सांगाल पवन शेठ बद्दल जरा?
तर तुम्हाला सांगितलं का आता या क्षेत्राला कळीत नारद म्हणून या पवनची ओळख आहे.
नाही त्यांचं काय आमचे झालेली चर्चा
बरोबर.
हा
म्हणजे अजून तुम्हाला म्हणजे ऐकाय बघायला मिळालं काय माहित नाही, बरेच जणांनी बोलून पण दाखवलं आहे तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून किंवा असं इंस्टा माध्यमातून आम्ही ऐकलं या.
नाही आम्हाला नाही. आणि महत्वाचा मुद्दा आम्ही आता
म्हणजे कसं आहे ते आता बोललं तर काय असं बघा बंगला काम केलं नाही आता बिनकामाचं.
जे काय सत्य आहे ते आम्ही बोलतोय, बोलणं आमचं तोंडावर असतं, राग आला तरी चालेल.
पवन शेठाच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आवाज
जे सर म्हटले की बऱ्यापैकी जणांची अशी म्हणणं होतं की विंगाचं मैदान म्हणजे पैसे खाण्याचं, त्याच्यावर आज मात करून हे विषय गेला.
आज तुम्ही विचार केला तर विंगचं मैदान हे कसं झालंय तुम्ही बैलगाडी मालकांना विचारा. एक जुनं पहिले पूर्वी मैदान व्हायचे, आता तुम्ही बघितलेत का नाही माहित, पण आम्ही लहानपणी जायचो ते दुपारी मैदान चालू व्हायचं, सकाळपासून बैल नंबर टाकले जायचे आणि साधारणतः एकला पहिला गट पळायला जायचा.
एकला गट म्हणजे बैल हा एकदाच पळायचा, बैल नंबर टाकून, आणि एकदा चिठ्ठ्या टाकल्या की दिवसभर चिठ्ठी टाकायची टेन्शन होती. आता काय झालंय जमाना, कोणाला पटतंय नाही पटतंय, 7 वेळा चिठ्ठ्या म्हणजे मोठमोठ्या गाड्या मधनं पळतात, ही शंका येते मनात. तर आता सर्वसामान्य बैल आजच्या फायनलला जेवढ्या तुम्ही बाईट घ्या सगळ्या माझ्या हिशोबानं 1 ते 7 नंबरच्या
हो हो, सगळे सगळे
सगळे सगळे
सगळ्या बाईट घ्या, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कळू दे गोरगरिबांचे बैल आज फायनलला राहिले आणि त्यांना आनंद कसा झालाय ते विचारा.
नवीन आहेत, हो.
म्हणजे सिरियल एकदा चिठ्ठी पडल्यामुळे कोणा शंका नसते, एकदा पडली की समजून जातं गटालाच आपण सेमीला किती पळणार, फायनलला कुठं पळणार.
पण आज शुल्क घेतलं मैदानी आहे का नाही, कुठलंही काय नसताना.
हो, आज एक RK आमचे म्हणजे पोलीस पाटील विंगचे त्यांची एक म्हणजे इच्छाच होती की फुकट बैल मालकांच्यासाठी फ्रीमध्ये मैदान घ्यायचं.
हो.
नाही बरं का, आरकेनचं खरोखर धन्यवाद मला वाटतं कमी आहे ते, कारण गेल्या वेळी मैदान झालं आरकेनं अजून दोन पार्टनर आहेत असतात काही मैदानामध्ये, ते दोन पार्टनर आहेत नाही, त्यांनी थोडंसं अंग काढून घेतलं, पण त्या माणसानं
हा,
थांब
विना प्रवेश फीचं मैदान घेतलं आणि त्या दोघांना करून दाखवलं की मी मैदान घेऊ शकतो. आणि तिने आज त्या दोघांना बघितलं, दोघं होती पांढरे कपडे घालून पुढं, तिने मैदान तिने आज बघितलं की त्या माणसानं मैदान करून दाखवलं विना प्रवेश फीचं. बरेच जण चैन्या बिन्या घालून गोगा घालून पुढे होते, पण त्या माणसानं करून दाखवलं, एवढं मला सांगायचं आहे.
त्या काळात 5 लाख रुपयाचं मैदान बिना प्रवेश फीचच होणार आहे जरा कराड तालुक्यात, म्हणजे आमचंच मैदान होणार आहे.
प्रवेश कराड तालुक्यात.
आणि हे जागा बघायचं चाललंय, रान बघायचं चाललंय, रान जर भेटलं तर 25 मार्चला मैदान हे पडेल असं रानाच्या हिशोबाने सांगतो.
म्हणजे रणगावून
हा रानगावण्यावर आहे आणि बिना प्रवेश फीचच मैदान होणार आहे. सर्वसामान्य मालकांना न्याय भेटावा, गोरगरिबांची बैल पळावी, हीच आमची रूपरेषा आहे. आम्ही मैदान घेतोय याचं कारण म्हणजे जे रणजित सरांनी सांगितलं, आमचं मैदान पहिली गोष्ट परमिशन असतं, इतरांची मैदानं बंद पडली, चालू मैदानात घोटाळा आलं, पोलिसांनी ताणून लावलं, तसं कुठलं आमचं एकही मैदान झालं नाही. गेल्या वर्षी रणजित सरांच्याच मैदानात आणि ह्या वर्षी मी सल्ला देतो, मैदान जर ते घेणार असतील तर ते परमिशन असावं आणि बक्षीस योग्य रित्या असावी.
नाही नाही, मैदान तर पूर्ण झालं, पण मैदान पूर्ण झालं.
आम्ही एवढी मैदान घेतली, एक रुपया कमी दिला नाही. रणजित सरांनी त्याचा आमचा लाभ घ्यावा आणि त्यांचं होणाऱ्या मैदानाला मी सल्ला देतो की त्यांनी एक रास्त मैदान घ्यावं बांबावड्याचं, एवढीच आमचे.
हो आहे की 12 एप्रिलला मैदान आहे, 1.25 लाख रुपये एक नंबर बक्षीस आहे.
त्यांनी अनाउन्सिंग केलेलं आहे 12 तारखेला,
इथे 12 तारखेला 12 एप्रिलला मैदान आहे.
पण मी त्यांना बाईट लाईव्ह
आणि त्या मैदानाचं वैशिष्ट्य एवढं असणार आहे की मैदानाचं सगळं बक्षीस आदल्या दिवशी पाकिट का नाही जी बाईट होईल त्या बाईट मध्ये का आदल्या दिवशी सगळी पाकिट रक्कम पूर्ण आणि ज्या मैदानाला अनुसार का नाही प्रवेश फी मध्ये पण थोडं आम्ही कमी कपात करणार आहे.
सगळं दाखवणार
नाही नाही, यावेळी परमिशनची ही सगळी प्रोसेस
नाही, ह्या वर्षी आहे. पण मी तुम्हाला काय सांगतो, गेल्या वर्षी जे काही घटना घडल्यात तिथं पळापळी झाली कुणाचे बक्षीस, ती ह्या वर्षी झालं न पाहिजे एवढी आमची इच्छा यांच्याकडून आहे.
नाही, पण फायनल झालं
एवढं करावं सरांनी, एवढंच आहे.
100% 100%.
सरांनी, सगळं करायला ना तर वासरू घेता नाही.
आणि बाईट थांबवा.
वासरू घेताना ओरिजिनल जातीचं वासरू आहे, जात बीत बघून वासराला घेतले होते.
हम्म हम्म
वासरू चांगल्या पैशाने घेतलं होतं. वासरू एक दोन आठ डप्पा आलं आणि त्याला लंपीचा आजार झाला आणि लंपीच्या आजारात ते जवळजवळ एक वर्ष तर ते लंपीतच गेलं.
हम्म हम्म.
मग ती वासरू परत मी किरणकडे सांभाळायला दिलं. मी पुण्याला असतो, त्यामुळं किरण भिसे वासरू सांभाळाय असते. म्हणजे किरण भिसे म्हणजे त्यांचे मेहुणे आहेत गारुड्याचे, गारुड्यांच्या मेहुणे ते सांभाळाय असते वासरू. त्यांनी चांगलं सांभाळलं, त्याला आजारात नाही केला आणि आज ते जे सांभाळलं ते सार्थ झालं आज.